भिमा कृषी प्रदर्शनामध्ये झालेल्या भागीरथी महिला संस्थेच्या वतीने आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेत कोल्हापुरातील सीमा आलमेलकर यांनी प्रथम क्रमांक पटकावत पैठणीच्या मानकरी ठरल्या. कोल्हापुरातील मेरीवेदर मैदानावर भीमा कृषी प्रदर्शन सुरू आहे. त्याअंतर्गत भागीरथी महिला संस्थेच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केला होता. भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन झाले. खेळ पैठणीचा अंतर्गत झालेल्या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभला. संतोष वडर यांनी बहारदार निवेदन आणि सूत्रसंचालन केले. महिलांसाठी विविध प्रकारच्या स्पर्धा झाल्या. कौशल्य, अचूकता, निर्णयक्षमता, हजरजबाबीपणा, समयसूचकता, विविधांगी खेळ अशा प्रकारात खेळ पैठणी अंतर्गत निवड चाचणी झाली. या स्पर्धेत कोल्हापुरातील सीमा आलमेलकर यांनी विजेतेपद पटकावले. आलमेलकर यांना सौ अरुंधती महाडिक आणि वैष्णवी महाडिक यांच्या हस्ते पैठणी देऊन गौरवण्यात आले. खेळ पैठणीचा स्पर्धा जिंकल्यानंतर सीमा आलमेलकर यांनी उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिली. या स्पर्धेत पल्लवी तपासे यांना दुसरा क्रमांक मिळाला. त्याशिवाय अन्य 10 स्पर्धकांनाही पैठणी देण्यात आली. भीमा कृषी प्रदर्शनाला भेट देणाऱ्या शेतकरी व नागरिकांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चर्चासत्रे, तांदूळ महोत्सव, कृषी योजनांची माहिती, डेअरी फार्मिंग, सेंद्रिय शेती, मत्स्यबीज माहिती, ड्रोन शेती, फळबाग व फुलबाग शेती, अनेक जातिवंत जनावरे तसेच 5 फुटांचा इग्वाना सरडा व बैलगाड्या शर्यतीमधील हरण्या बैल हे सर्व मिळणार एकाच छताखाली, म्हणजेच भीमा कृषी प्रदर्शनाच्या कार्यस्थळावर.